नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक 29 जानेवारी 2024 रोजीचे पाहणार आहे कांदा बाजार भाव व आवकीची परिस्थिती पाहणार आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज जर पाहिलं मित्रांनो तर अहमदनगर जिल्ह्यात मागील तुलनेत आवकेचे प्रमाण हे कमी आज बाजारात होते, त्यामुळे कांदा बाजार भावात आज थोडीशी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आज जर सरासरी बाजारभाव पाहिले तर कमीत कमी दर हा 500 ते विकला गेला, तर सर्वसाधारण दर हा 800 ते 1200 रुपये विकला गेला, तर जास्तीत जास्त दर हा 1200 ते 1600 रुपये आज अहमदनगर जिल्ह्यात निघाला. तर पाहूया मित्रांनो आज अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
1230, 1230 रुपये, 40 रुपये, 1240, 1250, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 1280 रुपये, 90, 13, 10, 1310 रुपये. मांढरे भरतकर.
भारी माल, भारी माल, 21 गोणी.
14, 14, 1400, 1425 रुपये, 1450 रुपये, 475 रुपये, 15, 10, 20 रुपये, 20 रुपये, 1520 रुपये, 1530 रुपये, 30 झाले भाऊ, 1530 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 1550 रुपये, 15.5, 1550 रुपये. येणेच करा.
24 गोणी.
1000, 1100, 1200, 1225, 1225 रुपये, 1225, 1250, 1250, 60, 1260 रुपये, 1260 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 1280 रुपये, 1280, 1280 रुपये.
भारी माल, भारी माल.
करा. हॅलो.
22 गोणी, 22 गोणी, 22 गोणी.
1280 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 60 रुपये, 1500 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 1550 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 1580 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 1590 रुपये, 1590, 1590 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 1580 रुपये, 1580, 1580 रुपये, 1580 रुपये, आपलं 1350 रुपये, 1350, 75, 14, 14.25, 14.5, 4.75, 15, 10 रुपये, 1510 रुपये, 1510 रुपये, 1500 ट्रिपल एकर, 1400 रुपये, 1410 रुपये, 1410 रुपये, 20 रुपये, 1420 रुपये, 1420 रुपये, हा? 1420 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 1440, 1440 रुपये, 1, 2, 3, 40, 50, 1450, 1450, 60, 65, 70, 75, 80,
20, 30, 40, 50, 1150, 1150, 1150, 75, 12, 1200 रुपये दोन, 1210 रुपये, 20 रुपये, 12 20, 760, 760, 8.5,
अरे वो देख ना, जाएगा बिक के.
900,
9, 1.25, 25, 50, 1050, एक नंबर आहे, 1050 मांडा फक्त.
300,
2 आणि 3,
400,
4, 4.25, 5, 5.25, 5.5, 6.5, 6, 1.25,
800,
700, 800, 850, 900, 9, 9, 9, 910 रुपये, 15, हे पूर्ण होते 915, 915, 930, 940, 940, एबीची गाडी.
किती? 30, 800.
400.
400.